नजरा, जयांची बोटे छाटली त्या छत्रपतीना माझा मानाचा मुजरा, त्या छत्रपतीना माझा मानाचा मुजरा. विद्यार्थी मुलांनो, उद्याला शिवजयंती आहे, बरोबर ना? उद्या आपल्याला कदाचित सुट्टी असेल, म्हणून शिवजयंतीविषयी आपल्याला काही मुलांना माहिती नसतं, तर शिवजयंतीविषयी थोडक्यात मी माहिती सांगतो. हिंदवी स्वराज्य संस्थापक असं ज्याला म्हटलं जातं, वरदवंत, कीर्तिवंत, नीतिवंत, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुजनांचा उद्धारू अशा शिवछत्रपती यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. कुठे झाला? शिवनेरी किल्ल्यावर झाला. याच्या अगोदर तुम्हाला आपल्या सर्वांना परिचय आहे की जवळजवळ आपल्यावर मुघलांनी सातशे वर्ष आक्रमण केली. अकबर, बिगबर, बिरबर, औरंगजेब हे सर्व मुघल प्रांत होते. ते महाराष्ट्र आणि त्याच्यातला कोकण प्रांत, कर्नाटक प्रांत, दख्खनचे पठार हे गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत होते. आपल्या मुलांना, लहान मुलांना उचलून न्यायचे, आयाबाईंची अब्रू लुटायचे आणि पूर्णपणे आपली जी काही मंडळी होती मराठी लोक, हे त्यांच्या त्यांच्या सेवेमध्ये नोकरीला होते. आणि मग जिजाबाई हिने शिवनेरी किल्ल्यावर मुलाला जन्म दिला आणि त्याचंच नाव शिवनेरीवरून काय त्याचं नाव ठेवलं?
शिवाजी.
शिवाजी. कारण शिवाजीचे वडील हे शहाजी हे आदिलशहामध्ये दरबारामध्ये चाकरी करायचे. कारण का आपल्याकडे तेव्हा सगळीकडे राजेशाही होती, लोकशाही नावाची. सोळासावा सतरावा काळचे शतक जे होते हे कोणतं होतं? राजेशाही पद्धत होती. आणि जिकडे जिकडे प्रांत जे होते, अमुक राजा, इकडचा राजा, तिकडचा राजा, आणि ते ते काय करायचे, आपलाच प्रांताचा विचार करायचे. पण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासून दादोजी कोंडदेव, त्याचप्रमाणे जिजाऊ यांनी कशाच्या गोष्टी सांगितल्या? लहानपणापासून रामायण महाभारतच्या गोष्टी सांगितल्या, आपली सगळी संस्कृती त्यांना सांगितली. आणि मग त्यांच्यामध्ये की आपल्याला स्वतःसाठी नाही जगायचं, कोणासाठी जगायचंय? दुसऱ्यासाठी. आणि स्वराज्य स्थापन करण्याचं ठरलं. हिंदवी स्वराज्य व्हावे हे श्रींची इच्छा.
आणि अवघ्या सोळाशे छत्तीस म्हणजे सहा वर्षाचे असताना कर्नाटकामध्ये त्यांचे वडील राज्य करायचे, सेनापती होते ते आदिलशहाकडे. आणि तेव्हा आईला म्हणजे जिजामाता आणि शिवाजी महाराजांना घेऊन पुण्याला पाठवलं. पुन्हा हा प्रांत एकदम निर्जन होता. तिथे मुघलांनी किंवा अशा प्रकारे केलेलं की शेतीवर माणसाची डोकी अशी हा सांगाडे माहिती ना, ते शेतीवर पुरलेले मध्ये मध्ये, आणि इथे जो शेती करेल तो नतभ्रष्ट होईल अशा प्रकारे सूचना केला. म्हणजे कोणी शेती करायची नाही, चाकरी करायची फक्त मुघलांच्या हाती. आणि मग जिजाऊंनी स्वतः आल्यानंतर नांगर घेतला आणि स्वतः फिरवलं शिवाजी महाराज. आणि हळूहळू मग जनता पुण्यामध्ये एकवटली. अवघ्या सोळा वर्षाचा असताना रायरेश्वराच्या मंदिरात, शिवमंदिर आहे तिथे शपथ घेतली आणि तिथे शपथ घेतली आणि फक्त किती पंचवीस तीस अशी मावळे आपले जवळ केले. सोळा वर्ष म्हणजे तुमच्याच वयाचं ना, नववीची पोरं आहेत तेवढी, बरोबर ना. जवळ झाले, पहिली लढाई केली. विचार करा का शिवाजी म्हणजे आज त्यांचं संपूर्ण आयुष्य जन्मापासून जो जीवाशी खेळला त्याच्या उलट काय जीवाजी, जीवाजी त्याच्या उलट शिवाजी. आयुष्यभर हे जीवाशीच खेळले. अवघे फक्त पन्नास वर्ष जगले, पण पन्नास वर्ष जगले तरी आज चारशे साडेतीनशे वर्ष होऊन गेले तरी सुद्धा त्यांचं नाव अजरामर आहे. आज जर शिवाजी नसते, आपल्या अंगणात तुळस नसती, स्त्रियांच्या डोक्यावर पदर नसता, मंदिरावर कळस नसते. अरे कोणाचं राज्य होतं? सगळे मुघल यायचे, मुघल यायचे. आणि एकोणीसशे शेहेचाळीस सोळाशे शेहेचाळीसला पहिलं फतेह खाननी आक्रमण केलं आणि फतेह खानला हल हरवलं शिवाजी महाराजांनी फक्त दोनशे मावळ्यांच्या समेत. आणि अशा प्रकारे स्वराज्याची स्थापना केली.
अखिले दाखव. अखिले दाखव.
हळूहळू मग लढाया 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 होऊन गेले आणि आदिलशहा असाही मोहरा होऊन गेला, पुढेही होणार, नाव शिवाजी छत्रपती हे गरजत राहणार. केली उडाडी केली भरारी, उडी घेतली तोरणा किल्ल्यावर आणि स्वराज्याची गादी स्थापली रायगडावर. गडा मागून गड घेतले कसे बराबर, त्राई त्राई करून टाकले मोघल सरदार. जी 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 विजापूरच्या बादशहाला करुणी जर्जर, नखे खुपसुनी ठार मारला त्यांचा सरदार. आधी अफजल खान तुम्हाला माहिती आहे ना. मग आदिलशहाला वाटलं की आपलं आता इथे नामोनिशान राहणार नाही, हा जंगल का चुहा शिवाजी हा आपल्याला नेस्तनाबूत करणार, आपलं राज्य जाणार.
आणि म्हणून काय त्यांनी पाठवलं, दिल अफजल खान माहिती आहे ना, त्याच्या असं सांगितलं होतं की अफजल खान लोखंडी पहार पण वाकवायचा, एवढं ताकद बलाढ्य होता. आणि त्याला सुद्धा चाळीस लाख सैन्यासह आलेला तो मावळे आपले आशिम ज्याला म्हटलं होतं. आणि चाळीस चाळीस लाख नाही, चाळीस हजार मावळ्यासह तो आलेला. आणि तरी सुद्धा कावेबाजीने त्यांना कुठे मारलं? प्रतापगडाच्या पायथ्याशी. म्हणून नखे खुपचुनी ठार मारिला. स त्याच्या नखामध्ये मा जे शिवाजी महाराज जे लढले हे सगळे कावेबाज लढले. जी त्याने वाघ नखे वापरलेली ती सुद्धा अशी पोटावरून, जरी अफजल खान तिथे जगला असता, पळाला असता तिथून, तरी त्याला विष लावलेलं, तरी तो कधीच जगला नसता. असे अनेक त्यांनी लढाया केल्या. आणि का स्वतःचा एक सुद्धा किल्ला त्यांनी स्वतःच्या नावावर बांधलेला नाही. आजकालचे राज राज्य किंवा माणसे बघा, हा माझा बंगला, हे त्याचं घर, असं नाव टाकतात ना. पण शिवाजी महाराजांच्या नावाने एक तरी आहे का किल्ला? मग रायगड असो, प्रतापगड असो, सिंहगड असो, लोहगड असो, तोरणा असो, हे सगळे राजगड असो, हे सगळे त्यांनी स्वतः बांधले. स्वतःसाठी बंगला बांधला नाही, स्वराज्यासाठी लढले, दुसऱ्यासाठी. सिद्धी जोहर जवळजवळ पाच महिने पन्हाळाला वेढा घातलेला. महाराज पन्हाळ्यामध्ये अडकून राहिलेले. आता तसं असे सापडत नाही. मग काय, सिद्धी जोहर अतिशय शूर, अनेक सैन्य पूर्ण जो पन्हाळा किल्ला आहे त्याच्या भोवती वेढा घातला की इथून पळून जाऊ शकत नाही. पाच महिने झाले तरी सुद्धा वेढा तुटत नाही. वर फक्त ते सहाशे मावळे होते. किती? सहाशे. अन्न संपलं, आता करायचं काय? आणि मग अशी युक्ती काढली. काय करायचं? शिवा काशीद नाव ऐकले ना, जसाच्या तसा शिवाजी महाराजांसारखा दिसायचा शिवा काशीद नावाची व्यक्ती. आणि मग त्यांनी स्वतः सांगितलं की मी शिवाजी व्हायला तयार आहे, मरेन तर स्वराज्यासाठी आणि मरेन तर शिवाजी म्हणून मरणार. आणि द्वेष केला दोघांनी, एक ह्या पालखीत गेले आणि एक इकडच्या पालखीत. आणि अशा प्रकारे काळवेबाज पद्धतीने महाराज कुठून तिथे निसटले, कुठून पन्हाळ्यावर निसटले. आणि फक्त तीनशे मावळ्यांसह आणि बाजीप्रभूचे समेत किती राहिले? फुलाजी आणि बाजीप्रभू नाव ऐकले की नाही? पावनखिंड ती अमर झाली. घोडखिंड होती ती काय झाली? पावनखिंड झाले. तीनशे मावळ्यांना घेऊन जवळजवळ वीस हजार सैनिकांना त्या छोट्याशा चिंचोट्या डोंगराच्या पाय तिथे अडवून धरलं. का? जोपर्यंत महाराज दुसऱ्या किल्ल्यावर, त्या किल्ल्या पन्हाळा आणि मॅडम कोणता किल्ला तो, तिथे ते पोहोचेपर्यंत जवळ साठ किलोमीटरचं अंतर. किती? साठ किलोमीटर म्हणजे मनोर ते तलासरी. रात्रीच्या पोटात ते शिवाजी महाराजांना पालखीमध्ये आणि चिखल काट्या कुट्यातून घेऊन गेले. का? स्वराज्यासाठी. हे मावळे स्वतःसाठी जगले नाही, मरायला तयार झाले. कशासाठी? स्वराज्यासाठी. आज आपले लोक बघा भाऊ भाऊ भांडतात, दुसऱ्याचे जमीन हडप करतात, पण तसं नाही. प्रत्येक मावळा जो होता, मग बाजीप्रभू तुम्हाला कुठं घोडखिंडीतच पावन खिंडीतच दिसेल, तानाजी मालुसरे कुठे दिसेल? गड आला पण सिंह गेला. मोरारबाजी कुठे दिसेल? पुरंदरच्या लढाईमध्ये, ज्याला दिलेर खाने लांबून एकट्याने ज्याचं डोकं छाटलं तरी पण लढत होता, असे शूर मोरारबाजी. शिवा काशीद पन्हाळा किल्ल्यावरच तिथे सगळा पुन्हा त्यांनी रिपीट कधी केलं सैनिक. अशा प्रकारे शिवाजी महाराजांची ही जी कीर्ती जी आहे ही संपूर्ण पसरली. आणि नंतर कधी त्यांनी सोळाशे शहात्तर मध्ये शिवराज्याभिषेक केला. शिवराज्याभिषेक करणे म्हणजेच राजा तयार झाला. कारण किती त्या काळात किती जणांचे आक्रमण होती महाराजांवर. गोवळकोंडा, निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, तिकडे पोर्तुगीज, तिकडे गोव्याला डच, पोर्तुगीज, इंग्रज आणि मोघल. औरंगजेब, मोघल तर कसे औरंगजेब तुम्ही नाव ऐकलं असेल. आणि अशा समेत एकट्याने ह्या लढाया गेल्या आणि यांना साथ कोणी दिली? या शूर मावल्याने, तुमच्यासारख्या त्यांच्या मित्रांनी. आणि म्हणून हे स्वराज्य. पहिली सात बाराची पद्धत आहे. आपल्याकडे शेती असते की नाही, सात बारा नाव ऐकलंय, ही महाराजांनी केली. पहिलं छपाई यंत्र सुरत जेव्हा लुटून आणलं तेव्हा सुरत लुटून आणल्यानंतर छपाई यंत्र तिथून आणलं आणि पहिलं छपाई यंत्र म्हणजे छपाईचा कारखाना त्यांनी सुरू केला. मराठी भाषा लोप पावलेली आहे. मराठी भाषेचं अस्तित्व येण्यासाठी चौदाशे शब्दांचा त्यांनी शब्दकोश तयार केला. शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठाला सुद्धा कोणी हात लावायची हिंमत नाही, गवताच्या काडीला सुद्धा हिंमत नाही. अशा प्रकारे त्यांनी एक स्वराज्य असं निर्माण केलं. म्हणजे दुसऱ्याचा लुबाडून घ्यायचं नाही. रांजाचा पाटील नावाचा याने एक मुलगी पळून नेली, तेव्हा राजेशाही पाटीलशाही असायची आणि बलात्कार केला, तेव्हा त्याला भर चौकात फक्त सोळा वर्षाचा असताना भर चौकात त्याला त्याला असं ठार मारलं नाही, हातपाय तोडले आणि चौकात टाकून ठेवलं की याच्यापुढे कोणी मुलींना किंवा आयाबाईंची अब्रू लुटणार नाही. कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा आपल्या मावळ्यांनी जिंकून आणली परत. त्यांना वाटलं की शिवाजी महाराजांनी सून दिली, अतिशय सुंदर अशी मुलगी ती, पण तिचे तिने स्वीकार केला नाही. तिला काय सोडी चा चोळी सांगतात ना, चोळी आणि साडी देऊन तिची वट भरणी केली. अशीच माता आमची असते, आम्हीही सुंदर झालो असतो. वदले छत्रपती, म्हणजे आमची माता सुद्धा अशीच असती तर आम्ही सुद्धा सुंदर झालो असतो. अशा प्रकारे म्हणजे कोणत्याही स्त्रीकडे वाईट नजरेने त्यांनी कधी पाहिलं नाही. आणि म्हणून आज आपण इथे आनंदात आहोत. आणि नाही तर सगळं कसे असतो आपण आज इतर राज्यामध्ये बघा, युपीमध्ये वगैरे मुसलमानची संख्या जास्त आहे की नाही, तर हे सगळं कोणी वाचवलं आपल्याला? छत्रपती शिवाजी महाराज. जेव्हा ते नवे आले तेव्हा पुण्याहून पुण्याला आल्यानंतर संभा आपल्या शहाजीने त्यांना दोन गोष्टी दिल्या. एक भगवा झेंडा दिला आणि राजमुद्रा दिली. कोणती दिली? राजमुद्रा. प्रतिभा चंद्र लेखेव वर्धित शिव प्रतिभा चंद्र लेखेव वर्धित विष्णुता शासुनय शिवेश्वरा वर्धा मुद्राय राजते, अशी ती शिवमुद्रा आहे की चंद्राच्या कलेप्रमाणे चंद्र जसा वाढत जातो तसं हिंदवी स्वराज्य स्थापन होऊन वाढत जाओ आणि पूर्ण जगभर माझ्या मुलाची कीर्ती राहो. शिवाजी महाराज शहाजीने त्यांना वाचवलं नाही का तो मी सेनापती आहे तर तू पण इकडेच राहा आणि दुसऱ्याची चाकरी कर, असं नाही केलं. म्हणून ही माता जिजाऊचं जे आपण पुण्यतिथी करतो, हे अशाच माता जर असत्या तर असे अनेक महाराज निर्माण झाले असते. म्हणून आपण या छत्रपती शिवाजी महाराज, उद्या शिवजयंती आहे, अनेक ठिकाणी मिरवणुका निघतात, तर कदाचित उद्या आपल्याला सुट्टी असेल काय नक्की नाही, अजून हा सूचना आलेली नाही. म्हणून आजच आपण ही शिवजयंती साजरी केली. आणि सोळाशे ऐंशीमध्ये रायगडावर त्यांचं निधन झालं. अवघे किती वर्ष जगले? पन्नास वर्ष जगले. काही लोक आता शंभर वर्ष जगतात, नव्वद वर्ष जगतात, तरी त्यांचं काही नाव गाजत नाही. लोक कंटाळतात त्यांना, तरी मरत नाही की नाही? कामच नसेल त्यांचं काय, बिछाण्यावर पडून असतात ते. कोणाला पाहुणा का बघत बसतात, कधी चहा मिळतो का. म्हणजे असं जगावा तर शिवबासारखं, असं मरावा तर संभाजीसारखं. संभाजी त्यांचा मुलगा कोण? संभाजी. तो इतिहास मी सांगत नाही, तुम्ही छावा चित्रपट बघा कधी. हा आला नाही छावा चित्रपट जागृती? हा, तर अशा शूर वीरास आणि अनेक हुतात्मे आले. मी आधी सांगितलं की मरायला तयार झाले मावळे, जगण्यासाठी नावलेलं आहे. आणि मरायला काय झालं? आपली जनता सुखी राहावी म्हणून, स्वराज्यासाठी.
नाहीतर अशीच शेतीचा नायनाट केला असता, आयाबाईंची आबरू लुटली असती, मुलांना पळवलं असतं, फटके मारले असते. हे सगळ्या गोष्टी महाराजांनी थांबवल्या आणि म्हणून आम त्याच्या स्मृतीस आपण पवित्र अभिनंदन म्हणून बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला ना, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी जय, शिवाजी जय, भवानी
जय. जय शिवानी.
असे मावळे होते. या मुली तरी बघा कशा काटक. हे मावळे असे कसे होणार तुम्ही? पुतळा आहे. आयुष्यात कोणाचा जिवंतपणे पुतळा नाही. जेव्हा कर्नाटकात आदिलशहाचं राज्य होतं तेव्हा लक्ष्मीबाई देसाई, सावलीत बसा, सावलीत रिलॅक्स मध्ये बसा, हा हसत का शहारे आले पाहिजेत, कारण तो आयुष्यभर त्याने मजा केलीच नाही, फक्त स्वराज्यासाठी लढा. आता मी काय सांगतो, कर्नाटकामध्ये आदिलशहाचं राज्य होतं तेव्हा ते प्रांत होते, तेव्हा सावित्रीबाई देसाई तिथे राज्य करायची. आपले मावळे गेले गायकवाड नावाचे आणि त्यांना त्यांच्यावर आक्रमण केलं. तिसऱ्यांदा त्यांना हरवलं. आधी त्या बाई सावित्रीबाई देसाई या हरत नव्हत्या. आपले सगळे होते ते फितूर होते, त्यांच्याकडे असायचे. आणि तेव्हा त्यांना जिंकल्यानंतर त्याच्या लहान मुलासकट सावित्रीबाई देसाईला शिवाय महाराजांच्या पुढे समोर गेलं तेव्हा त्या लहान मुलाला महाराजांनी हातामध्ये घेतलं, कडेवर घेतलं. का ला महाराजांची नीतीच तशी होती, शत्रूला फक्त मारायचं, जो आपल्यावर आक्रमण करायचा त्याला, पण जो आक्रमण करणार नाही किंवा स्त्री आहे, लहान मुलं आहे, त्यांना मारणार नाही. आणि त्यांना त्यांची सुद्धा रवानगी बहीण मानून त्यांना ते राज्य दिलं. आणि मग त्या सावित्रीबाई देसाईने तिथे कर्नाटकात धारवाड जिल्ह्यात तिथे पुतळा बांधलाय. असं बस महाराज बसलेले आहेत, हातामध्ये लहान मूल आणि सावित्रीबाई दे बघते, म्हणजे जिवंतपणे तिने पुतळा बांधला. हा, त्याचप्रमाणे कर्नाटकात गोपूर, तिथे गोपूर असं मोठं, कारण आपलं हे राज्य होतं कर्नाटक, गोवा, कोकण, दख्खनचे पठार इकडे. कारण उत्तरेकडे काय होतं, मोगल सरकार आहे ना, औरंगजेब. आणि औरंगजेबाच्याकडे किती सैनिक असायचे, आपल्याकडे छोटे छोटे. आणि मराठी माणूस हा फितूर असायचा, राजाकडे तिकडे जायचा. आता सुद्धा फितूर आहे का नाही, लावालावी करतात ना, चाहडी करा ना तुम्ही, करतात का नाही चाहडी, त्यालाच फितुरता म्हणतात. म्हणजे तसा, म्हणजे तुम्ही नाही करत पण गावामध्ये तसे फितुरतेवादी त्यांनी हे सांग. गोपूर येथे तीन गोपूर आहेत, म्हणून चौथा गोपूर त्यांनी बांधला. म्हणून तिथल्या मजुरांनी वर्गणी काढून महाराजांचा पुतळा सुद्धा कर्नाटकात, तुला काय सकाळी एवढी जांभई आहे पुतळा बांधला. असे महाराज. नंतर पुरंदरच्या किल्ल्यावर सर्वात सर्वात मोठी लढाई जी झाली पुरंदरचा, कारण पुरंदरला काय आलं, मिर्झा राजे जयसिंग जे आपलेच होते आणि दिलेर खान, म्हणजे जे पुरंदराकडे आता महाराज आपल्या हाती लागतच नाही.
सगळ्या लोकांना वाटलं, मुघलांना वाटलं, यांना वाटलं का आता करायचं काय. अफजल खानाला म्हटलं सिद्धी जोहारच्या हातून पळाला. आणि मग पुरंदरला येताना त्या सैनिकाने गावचे गाव नष्ट करत आणले. आता समजा इकडून आले तलासरीहून, मग ते सैनिक आले, गावातील सगळे गाव पेटवले, लोकांना आदेश दिला का तुम्ही आमच्यात या नाही तर मरणार व्हाल. आणि मग महाराजांना वाटलं की लोक मरतील, सगळे होतील. आणि मग आणि पुरंदरचा किल्ला तर जिंकलेला, मुरारबाजी पडलेला, दिलेर खानने तुम्हाला आधी सांगितलं बाण मारला लांबून. आणि मग शेवटी तह करावा लागला. तह म्हणजे काय, आपण आता एखादी कसे देवाणघेवाण करतो तेव्हा किल्ल्यांचा तह करायचा. तेवीस किल्ले देऊन टाकले. किती? महाराजांकडे फक्त पस्तीस पैकी बारा बारा किल्ले शिल्लक राहिले. तेव्हा पस्तीस किल्ले होते. तेव्हा किल्ला घेतला म्हणजे आता तसं नसतं, पण पूर्वीच्या काळी किल्ले घ्यायचे. मग तेवीस किल्ले घेतले आणि सत्तावीस होन संपत्ती, सत्तावीस लाख होन संपत्ती. होन हे एक आपल्या कसं रुपयात असतो ना, एक रुपया, दोन रुपया, पाच रुपये, पाच लाख रुपये, तसं ती होन हे चलन होतं. आणि ते सुद्धा देवलं, ते तर दिलंच मिर्झा राजेला. आणि काय दिलं औरंगजेबाला की तुम्ही आग्र्याला भेटायला यायचं. कितीला कितीला कुठे यायचं? आग्रा माहिती आहे ना, दिल्ली येते. आणि आग दिल्ली किती लांब, इथून कोकणातून जायचं. आणि तेव्हा शंभूराजे फक्त किती वर्षाचे, सोळाशे सहासष्टची गोष्ट, सहा सात आठ नऊ वर्षाच्या अवघे, म्हणजे पाचवीला असतात तेवढी पोरं त्यांना घेऊन गेलेलं आहे. तेव्हा औरंगजेबाकडे नुसते बघायचे पण नाही लोक, हिंमत नाही घालायची. औरंगजेब असा वर ते टाकीच्या टाकी किती उंच आहे त्याच्या खाली जरा असायचं, म्हणजे असं बघायचं आणि मुजरा करून जायचं ना, मुजरा करायचा असा. कोणी सैनिकांना नजरेला नजर, एवढा शूर आणि क्रूर होता माणूस. धर्मासाठी गडा, धर्म वाढवण्यासाठी, मुसलमान धर्म. आणि महाराज गेल्यानंतर महाराजांचा तिने तिथे अपमान करण्यात आला. काय अपमान करण्यात आला का जी रांग, त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता, कोणाचा? औरंगजेबाचा. आणि जी रांग होती सैनिक, साधे सैनिक, मुसलमान सैनिक, त्याच्या पाठीमागे एवढ्या मोठ्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज त्यांना पाठीमागच्या रांगेत ठेवलेले. आणि त्याच्या पुढे एक साधा शिपाई जो प्रतापगडामध्ये पडलेला आणि त्याच्या पुढे तो महाराजांना राग आला. महाराजांनी मुजरा पण नाही केला. जी फरमाईनं आलेलं म्हणजे तेव्हा त्यांना सोने असं भेट देतात की नाही, काय काय ते असं उडून टाकलं. मी आधीच का सांगितलं की त्या औरंगजेबासमोर कोणाला नुसते डोळ्यात नजर टाकायची हिंमत नसायची. तिथे त्या दरबारात त्याने गेलं आणि मग महाराजांना काय केलं, कैद केलं, अटक केली.
शंभूराजासह. आणि ते कसे निसटले मोठा इतिहास आहे. मग अनेकांनी मदारी मेहतर आणि त्यांनी आजारीचा वेश घेतला आणि पेटाऱ्यातून पळाले. असं इतिहासाला अजून माहितीच नाही का महाराज एवढ्या शत्रूशी तिथे एवढे सैनिक असताना दिल्लीहून आग्र्याहून इकडे एवढ्या जवळजवळ पाचशे किलोमीटर कोणत्या वेशात आले आणि कसे पळाले हे अजून इतिहासाला सुद्धा माहित नाही. पण लिखित कशा स्वरूपात आहे, पेटाऱ्यातून पळाला, फळांच्या पेटाऱ्यातून. तिथे सुद्धा ते यशस्वी झाले. गड आला पण सिंह गेला, शेवटचा किल्ला. आणि त्याच्यानंतर मग महाराजांनी साडेतीनशे किल्ले जिंकले. किती? तीनशे पन्नास किल्ले हे सगळे. आणि मग सर शिवराज्याभिषेक झाला. आणि मग त्याप्रमाणे, आणि तुम्हाला याचा माहितीच असेल, तानाजी मालुसरे होता अधिक लगीन कोंढाण्याचे आणि नंतर रायबाचे. इतिहास तुम्हाला काहीच माहिती नाही का रे? तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, रात्री जेव्हा तानाजी मालुसरेचा रायबा मुलगा लग्न असं लग्नाची पत्रिका घेऊन येतो महाराजांना, तेव्हा महाराजा सांगतात की, सांगत नाही आपल्याला कोंढाणा किल्ला घ्यायचा आहे. म्हटलं कोंढाणा आपल्या समोर आहे, तिथे हिरवा ध्वज आहे, तो आपल्या हातात कसा येईल, एवढंच फक्त सांगितलं. मग त्यांनी ती पत्रिका बाजूला ठेवली, आधी लगीन कोंढाणाचे आणि मग रायबाचे. बघा कसे ते मावळे होते. मुलाचं लग्न सुद्धा बाजूला ठेवलं आणि त्या रात्रीत ठरलं. आणि कशाच्या साहाय्याने रात्रीच्या किल्ल्यावर तिथे उदय भानू फार शूर ताकदवान उदय भानूसह लढाई झाली. पण चढताना कशाने, किल्ल्यावर वर चढताना मग असं सांगितलं जातं की घोरपडीचा याला दोर बांधला आणि फेकली, घोरपडीने झाडाला वेटोले मारले आणि मग एक एक सैनिक वर चढला आणि मग ते तुंबल युद्ध झालं. हात तुटलेला, ढाल तुटली, त्याला हे काय शेला तानाजीने काय केलं, आपला प पगडी असते ती गुंडाळली, तरी उदय भानू समोर लढला. शेवटी धारातीर्थी पडला. आणि मग आपले मावळे पळायला लागले, कारण मेन सेनापती पडल्यानंतर तेव्हा त्यांचा भाऊ सूर्याजी, अरे भेडानो पळता काय, मी गडावरचा दोर आधीच कापून टाकलेले, एक तर उड्या मारून मारा, एक तर शत्रूशी लढून मारा. मग ते सगळे कशावर झाले, शत्रूवर तुटून पडले. आणि मग तिथे आपला जिंकला. ऐंशी वर्षाचा शेलार मामा, मी कधी कधी शेलार मामा शेलार मामा सांगतो ना, तर तो इतिहासकार आहे. ऐंशी वर्षाचे ते व्यक्ती शेलार मामा, त्यांनी उदय भानूला शेवटी ठार केलं. आणि अशा प्रकारे गड जिंकला. आणि म्हटलं जातं गड आला पण सिंह, सिंह म्हणजे कोण, तानाजी मालुसरे. असे मरणारा तयार झालेले सगळे मावळे. म्हणून शिवाजी महाराजांनी आज हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. म्हणून आज आपण.